नंदकुमार कान्हेरे, निवेदक आशुतोष नेर्लेकर, कला दिग्दर्शन संदीप इनामगी, ध्वनी मुद्रण सचिन पिसाळ, आर्यन एंटरटेनमेंट पुणे. श्री गरुड गणपती मंडळ ट्रस्ट, लक्ष्मी रोड, पुणे सर्व गणेश भक्तांचे आभारी आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या आणि सव्वाशे वर्षांहून अधिक काळ सुरू असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवात श्री गरुड गणपती मंडळ ट्रस्ट, लक्ष्मी रोड, पुणे समस्त गणेश भक्तांचं, देणगीदारांचं आणि हितचिंतक एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळ स्थापना वर्ष एकोणीसशे चव्वेचाळीस. गतवर्षी मंडळानं गणेश भक्तांना नेपाळ येथील पशुपतीनाथाचं दर्शन प्रतिकृतीच्या माध्यमातून घडवलं. यावर्षी सादर करत आहोत काशीचा कोतवाल, अर्थात महाराष्ट्रातील अनेक गावांचं ग्रामदैवत kalbhirav हे आहे. बहिरी, भैरोबा, भैरवनाथ अशा विविध नावांनी अनेक गावातून मंदिरं आहेत. दहाव्या बाराव्या शतकातील ही मंदिरं ती म्हणजे भैरवाचं उग्र रूप. या ठिकाणी आपण ज्या भैरव मंदिरात प्रवेश कर रचना आहे. पहिल्या स्तरावर महाद्वार आणि मंडळाची गणेश मूर्ती आहे. शास्त्राप्रमाणे दीपमाळा देखील आहे. पायऱ्या चढताच आपण एका गूढ अद्भुत विश्वात प्रवेश करतो. पहिल्या स्तरावर एका रहस्यमय गुहेत असल्याचा अनुभव येतो, कारण भैरव ही तंत्र देवता, कवट्यांच्या माळा, विविध शस्त्रे आणि सर्प आहे. सभा मंडपात देवीचे काक आहे, कीर्तिमुख आहे. मंदिरशास्त्रानुसार देवाची पालखी सुद्धा सभा मंडपात आहे. दैवताची पूजा दुसऱ्या पंधरवड्यात वद्य अष्टमीला म्हणजेच चंद्र अमावस्येकडे झुकतो तेव्हा केली जाते. ओम कालभैरवाय नमः असा पूजेचा.